नमस्कार, मी पूजा चित्ते. वसंत ऋतू NEWS चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांना आतुरता होती त्या विधानसभा निवडणुकीचा, तो निकाल अवघ्या काही न दिवसांपूर्वी लागलेला आहे. धुळे ग्रामीणमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार रामदादा भदाणे हे प्रचंड मतांनी विजयी झाले. मात्र भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष आता आपल्यासोबत आहेत. या सर्व गोष्टींबद्दल त्यांची काय भूमिका आहे, त्यांचं काय मत आहे, त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
सध्या ग्रामीण भागामध्ये पाहिलं गेलं तर कुणाल पाटील यांचं वर्चस्व खूप गाजलेलं होतं, तरीही महायुतीचं सरकार आलं.
कुणाल बाबांविषयी दहा वर्षात दहा वर्ष कुणाल बाबा निवडून गेले, त्यांच्याविषयीची प्रचंड नाराजी होती मतदार मतदारांमध्ये. सर्वात मोठा संताप शेतकऱ्यांमध्ये होता. त्याचं कारण असं आहे, बाजूला मालेगाव तालुका आहे आपला. मालेगाव तालुक्यामध्ये धुळे तालुक्यापेक्षा जास्त पाऊस पडूनसुद्धा तिथल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला. एकशे त्रेसष्ट कोटी दादा भुसे यांनी मंजूर करून आणले. चाळीसगाव पण आपल्या जवळचा मतदारसंघ आहे, तिथे एकशे सत्तावन्न कोटी रुपये मंगेशदादा चव्हाण यांनी आणले. शिंदखेड्यामध्ये एकशे बावन्न कोटी रुपये आले पीक विम्याचे. तेथील प्रत्येक शेतकऱ्याला पन्नास हजार, कोणाला एक लाख, कोणाला दोन लाख प्रत्येकाला आले. मात्र कुणाल बाबा यांच्या निष्क्रियतेमुळे म्हणा किंवा विरोधी सरकारमुळे म्हणा, धुळे तालुक्यातील शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिला आणि तो संताप मतदारांमध्ये होता. आणि राम भदाणे यांच्याविषयी बोलायचं ठरलं तर मागील दहा वर्षे रामदादा पशुवैद्यकीय शिबिर असो, महिलांना शिलाई मशीन वाटप असो, शेतकऱ्यांना स्प्रे पंपाचं वाटप असो, आधार लिंकिंग असो, ई श्रम कार्ड असो, अशा कोणत्या ना कोणत्या कारणाने मतदारांशी कनेक्ट राहिले आणि त्याचा फायदा रामदादांना झाला. रामदादा विजयी झाले. आम्हाला सर्वांना आनंद आहे.
जर तुमच्या भागामध्ये पाहिलं गेलं तर सर्वात मोठी समस्या कोणती वाटते?
आता आमचा आर्वी पंचक्रोशी भाग आहे, तसाच धुळे तालुका आपला भाग आहे, पण समस्यांनी ग्रस्त असा मतदारसंघ राहिलेला आहे तो फक्त आमदारांच्या तत्कालीन आमदारांच्या निष्क्रियतेमुळे. आता त्याला वाचा फोडण्याचं काम किंवा त्या समस्या सोडवण्याचं काम रामदादा प्रामाणिकपणे करतील याविषयी माझ्या मनात शंका नाही आहे.
परंतु आत्तापर्यंत जे आमदार होऊन गेलेत त्यांनी जे जे कामं केली त्यांना तुम्ही समाधानी आहात का?
नाही, त्यांच्या कामांवर समाधानी राहिलो असतो आम्ही तर मग ते पराभूत झाले नसते, रामदादा विजयी पण झाले नसते. मग त्यांच्या कामात नव्हते काही, काम नसल्यामुळे, त्यांनी काही केलं नसल्यामुळेच रामदादा विजयी झाले ना. मग आता
नाही, पण ग्रामस्थांशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की कुणाल बाबांनी बरीच कामं केलेली आहेत ते.
बाबांनी आता प्रत्येक उमेदवार दावा करतो की मी असे कामं केलेले आहेत, मी तसे कामं केलेले आहेत, पण दहा वर्षात जे कामं व्हायला पाहिजे होते ते कामं ते बिलकुल करू शकले नाही आणि त्यांच्याविषयी प्रचंड नाराजी मतदार लोकांमध्ये होती आणि त्यांचा पराभव एक दोन हजार मतांनी नाही, ते पैसे हजार मतांच्या फरकाने पराभूत झालेले आहेत. त्यांनी पराभव मान्य करायला पाहिजे. आता कोणी म्हणतं ई व्ही एम, कोणी म्हणतं काय, तसा प्रकार बिलकुल नाही आहे आणि त्यांना लोकांनीच पराभूत केलेलं आहे आणि रामच्या कामांमुळे म्हणा आणि त्यांच्या निष्क्रियतेमुळे म्हणा त्याच्यामुळे त्यांचा पराभव झाला. याविषयी कोणाच्या मनात काही शंका असण्याचं कारण नाही.
बरं, मग आता जे नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांच्याकडनं तुम्हाला कोणत्या कोणत्या अपेक्षा आहेत?
आता तालुक्याविषयी जर बोलायचं ठरलं तर तालुक्यात बरीचशी कामं आहेत. आता सुलवाडी जामफळ योजनेमधलं जे काम आहे, सुलवाडी बॅरेजमधलं पाणी जामफळ डॅममध्ये टाकून ते नऊ ठिकाणी डिवाईड करण्याचा संकल्प आहे भाजप सरकारचा, तो रामदादांनी पूर्ण करावा. त्याच्यामध्ये आमच्या आर्वी पंचक्रोशीतील पुणेवाडा धरण आहे, त्याच्यामध्ये जर पाणी टाकलं तिथून पाणी कनवलेलं जाईल तर तिथं डावा उजवा कालवा काढून जर कधी त्यांनी नियोजन केलं पद्धतशीर तर बऱ्यापैकी शेती सिंचनाखाली येऊन जाईल आणि ते एक मोठं योगदान ठरेल आमदारांचं.
बरं, आता अ, विरोधकांनी सध्या अ, एक अशी टीका केली होती, ई व्ही एम मशीनबद्दल घोटाळा आहे असं त्यांचं वक्तव्य होतं सध्या चर्चेमध्ये.
ई व्ही एम मशीनविषयी कर्जत जामखेडचे आमदार रोहित राजेंद्र पवार हे यांनी शंका उपस्थित केली आपल्या धुळे ग्रामीणविषयी. वास्तविक पाहायला गेलं तर धुळे ग्रामीणविषयी रोहित राजेंद्र पवार यांना ओकाटो काहीच माहीत नाही आहे. अवधान कुठं पडतं, आर्वी कुठं पडतं, शिरडाणे कुठं पडतं त्याला काहीच माहीत नाही. वास्तविक रोहित राजेंद्र पवार हा जबाबदार पक्षाचा पदाधिकारी आहे. जर महाविकास आघाडी सरकार आला असतं तर तो शंभर टक्के कॅबिनेट मंत्री ते बनले असते. त्यांच्याकडून अशी अपेक्षा नव्हती, पण त्यांनी जरी आज सांगितलं, त्यांनी अवधानचं उदाहरण दिलं तर अवधानला त्यांनी सांगितलं की कुणाल पाटील यांना झिरो मतदान आहे बा असं. अवधानमध्ये पाच बूथ येतात, कुणाल पाटील यांना एक हजार सत्तावन्न मतदान आहे आणि राम भदाणे यांना सतराशे बेचाळीस मतदान आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की अवधानमध्ये एकही मतदान नव्हतं बा असं. असं तालुक्यात कोणत्याच ठिकाणी झालेलं नाही आहे. प्रत्येक ठिकाणी दोघांना मतदान पडलेलं आहे, फक्त रामदादाला जास्ती मतदान पडलं, कुणाल बाबाला कमी पडलं. याच्यामध्ये ई व्ही एम हा काही विषयच नाही आहे, तो राहू बी शकत नाही. ई व्ही एमविषयी मी काय बोलणार? सत्तावन्न आत्तापर्यंत सत्तावन्न कंप्लेंट दाखल झाल्या राज्यभर भारतभरमध्ये. सत्तावन्न कंप्लेंटमध्ये कोर्टाने काही लोकांना दंड दिलेला आहे, काहींना दहा हजाराचा दंड केला, काहींना पन्नासचा दंड केला ई व्ही एमविषयी खोटे आरोप केल्यामुळे. म्हणून तसा काही प्रकार नाही आहे, तसा राहू बी शकत नाही. ते निरर्थक बडबड आहे विरोधकांची.
अच्छा. मग ग्रामीणमध्ये पाहिलं गेलं तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्नाबद्दल अनेक निर्माण होत होता. आम्ही अ, काही लो नागरिकांशी बोलताना ते म्हणाले की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न इथे आहे, परंतु काही नागरिकांशी ग्रामस्थांशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अजिबात नाही आहे.
आता माजी आमदार कुणालबाबांची माणसं कुणाल पाटलांना पाणीदार आमदार म्हणतात, तरी बी तुम्ही विचारता की बा पाण्याचा प्रश्न आहे. मग एक तर ते पाणीदार आमदार नव्हते, एक तर मग पिण्याचा प्र पाण्याचा प्रश्न आहे आणि तो असला तरी राम भदाणे समर्थ आहेत, ते प्रश्न तो सॉल्व करतील आणि तो प्रश्न भविष्यात राहणार नाही याची गॅरंटी मी देतो रामदादांच्या वतीने.
आपण भारतीय जनता पार्टीमध्ये पाहिलं गेलं तर ही आत्ताच्या घडीमध्ये विकासाला घेऊन जाणारी ही पार्टी आहे. तर या पार्टीमध्ये नवतरुणींनी किंवा तरुणांनी सहभाग नोंदवावा यासाठी तुम्ही समस्त धुळेकरांना काय आवाहन करणार किंवा संदेश देणार?
आता तालुक्यातील जे युवा मतदार आहेत ते तर आज बी भारतीय जनता पार्टीबरोबरच आहेत आणि युवा मतदारांमुळेच हा निकाल लागला असं मी मानतो. दुसरं लाडक्या बहिणींनी पण उचललं म्हणून पण निकाल लागला आणि युवा मतदार युवती युवक बऱ्यापैकी भाजपमध्ये काम करतात. आता रामदास जवळ एकतीस वर्षाचे आहे, ते पण युवाच आहेत ना, मग त्यांच्या मागे मोठ्या संख्येने युवक मतदार आहेत आणि युवकांनी प्रवेश करायला पाहिजे. भाजप ही काम करणाऱ्यांची पार्टी आहे, कार्यकर्त्यांची पार्टी आहे, याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची घराणेशाही चालत नाही, म्हणून युवकांनी काम केलं पाहिजे आणि पुढं आलं पाहिजे. आता राम पण युवकच आहे आणि तो पण युवक असल्यामुळे त्यांनी काम केलं चांगलं, त्याला तिकीट मिळालं आणि तो आमदार बनला. आता भविष्यात देवेंद्र भाऊंनी जर ठरवलं तर नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये दहा आमदार आहेत, दहापैकी रामदादा भदाणे म्हणजे राघवेंद्र मनोहर पाटील उर्फ रामदादा भदाणे हे एकमात्र मराठा आमदार आहेत. तर देवेंद्र भाऊंनी जर ठरवलं तर रामदादा ते मंत्री करू शकतात आणि करायला पाहिजे. धुळेकरांचा वनवास त्यानिमित्ताने संपून जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बरं, लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली असं वाटतं का या सर्व?
बिलकुल एक हजार टक्के, एक हजार टक्के गेम चेंजर लाडकी बहीणच नाही, भाजप गव्हर्नमेंटने असे अनेक कामं केले. लाडका भाऊ योजना आहे, शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे दिले, एक रुपयामध्ये पीक विमा दिला. असे सर्व कामं केल्यामुळे फक्त लाडकी बहीण म्हणून चालणार नाही. ज्या त्या उमेदवार निवडले त्या प्रत्येकाचं कामच आहे. राम भदाणे बी अचानक निवडलेला माणूस नाही आहे, त्याने पण बऱ्याच प्रकारचे कामं केलेले आहेत आणि लाडकी बहिणी तारलं आणि लीड वाढली असं आपण म्हणू शकतो.
अ, खूप खूप धन्यवाद आमची संवाद साधल्याबद्दल. तुमच्या पुढच्या राजकीय घराण्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद.
तर ही भूमिका होती भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष यांची. हे नक्कीच रंगीत वातावरण होतं. कॅमेरामॅन स्नेहासह पूजा वसंत चिते, धुळे.